राहतोय, महाराष्ट्राचे विविध प्रांत, आपण खरं तर मराठी भाषिक, पण प्रत्येक प्रांतात गेल्यानंतर, प्रत्येक जिल्ह्यात गेल्यानंतर, प्रत्येक तालुक्यात गेल्यानंतर, प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येकाची बोलीभाषा ही वेगळीच. प्रकार मराठीच, पण बोलण्याची पद्धत असेल, लकब असेल, ही प्रत्येक भाषेची वेगळी आहे, आहे की नाही? आत्ता तुम्ही आमच्या उरणला आलात, उरणची जर बोलीभाषा पाहिली तर उरणकरांना म्हणतात तुम्ही आगरी कोळी, आणि या आगरी कोळीची आगरी कोळी ही जर बोलीभाषा तुम्ही ऐकली असेल तर त्याचाही गोडवा एक वेगळाच. प्रत्येक भाषेत एक गोडवा असतो, तसाच एक गोडवा आहे आमच्या आगरी भाषेमध्ये सुद्धा. कारण आम्ही या ठिकाणी जी उपस्थित या वाद्यवृंदाच्या स्टेजवर जी उपस्थित सगळी मंडळी आहेत ही आगरी भाषिक आहोत. या आगरी भाषेचा लहजा एक वेगळाच आहे. खरं तर मंडळी फार पूर्वी या आगरी भाषेला इतकं महत्व नव्हतं, पण आता मला अत्यंत अभिमानाने सांगावंसं वाटतं की मुंबई विद्यापीठाने सुद्धा आगरी भाषेला साहित्याचा दर्जा दिलेला आहे. अगदी मराठी महाराष्ट्रातील विविध प्रांतातील विद्यार्थी आगरी भाषेतून पीएचडी करत आहेत, याचा आम्हाला नितांत आनंद आहे. आणि अनेक आगरी भाषिक साहित्यिकांचे लेख विद्यापीठाने अभ्यासक्रमात त्यांचं समायोजन केलेलं आहे, समाविष्ट केलेलं आहे. आणि एक आगरी म्हणून या गोष्टीचा आम्हाला नितांत अभिमान आहे. आणि या आगरी परिसरात तितकेच प्रतिभावंत आणि प्रगल्भ संपन्न असे साहित्यिक होऊन गेलेले आहेत, कवी होऊन गेलेले आहेत. त्यातील एक ज्येष्ठ कवी, त्यांचा मला नामोल्लेख करताना अत्यंत अभिमान वाटत आहे, कैलासवासी काशिनाथ म्हात्रे. यापूर्वी जे मी आम्ही गीत सादर केलं, बाई सुया घे ग दाबण घे, हे गीत सुद्धा कैलासवासी काशिनाथ म्हात्रे यांनी लिहिलेलं आहे आणि तो एक आगरी माणूस आहे. आणि आता याच्या पुढचे जे आम्ही गीत सादर करतोय तेही त्यांनीच लिहिलेलं आहे. अनेक गीतं या कवींनी लिहिलेली होती आणि सुप्रसिद्ध गायिका ranjanashinde, रंजनाताई शिंदे यांनी या गीतांना स्वरबद्ध केलं होतं. आमच्या उरण तालुक्यातील गोवठणे गावचे हे कैलासवासी म्हात्रे यांनी हे जे गीत लिहिलेलं आहे, जे तुम्ही बाई सुया घे ग दाबण ऐकलं ते तर गीत अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलं, परंतु आगरी बोली भाषेतील एक आगरी भाषेचा गोडवा असणारं एक गीत जे आहे, जे आम्ही तुम्हाला आता ऐकवतोय, हे सुद्धा अत्यंत लोकप्रिय झालेलं असं गीत आहे. मंडळी, फार पूर्वी माझ्या सगळ्या आया भगिनी शेताच्या कामानिमित्त किंवा आगराच्या कामानिमित्त शेतात जायच्या, आगरात जायच्या, डोंगरात जायच्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या ज्या वेळेला त्यांच्या पायाला काटा रुतायचा, प्रत्येकाच्या मुखातून शब्द यायचा, आई ग. परंतु त्या क्षणी तिला वाटायचं, माझी आई तर माझ्या माहेरी आहे.
पायांचा माझे भरण गो. सर्वा परीस माझा भरतार भरा गो, भरतार दाबन घेऊन काटा कारतान गो. आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो, आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो, पायान काटा पायान काटा माझे भरलन गो, पायान काटा पायान काटा माझे भरलन गो.
जय मराठी, जय आगरी.